नमस्कार मित्रांनो, मी गंगाप्रसाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्क्रीनरच्या माध्यमातून आपण मल्टीबॅगर स्टॉक कशा रीतीने शोधू शकतो. भारतामध्ये एकूण 5000 कंपन्या पब्लिक लिस्टेड आहेत. त्यापैकी जेमतेम आपल्याला 50-60 क्वालिटी कंपन्या शोधणे गरजेचे आहे. स्क्रीनरच्या माध्यमातून फिल्टर लावून आपण त्या कंपन्या शोधू शकतो, परंतु त्यासाठी कोणते फिल्टर लावायचे, ते फिल्टर कशा रीतीने लावायचे, हे या संपूर्ण प्रोसेसला आज मी प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. आणि एकदा यादी आल्यानंतर नंतर काय करावे हे देखील मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर तर स्क्रीनर उघडा. स्क्रीनर उघडल्यानंतर या टूल्स सेक्शनमध्ये या. टूल सेक्शनमध्ये क्रिएट अ स्टॉक स्क्रीन नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर स्क्रीनरचा क्वेरी बॉक्स किंवा कमांड बॉक्स तुम्हाला दिसेल. त्या कमांड बॉक्सवर आपल्याला 5 फिल्टर ॲड करायचे आहेत. हे कोणते फिल्टर आहेत हे काळजीपूर्वक ऐका, ठीक आहे. तर बघा कोणते 5 महत्त्वाचे फिल्टर आहेत जे मी या ठिकाणी अप्लाय केले आहेत. पहिला आहे net profit is greater than 100 crore. दुसरा आहे public holding less than 30%, जास्त पब्लिक होल्डिंग नसावी. तिसरा आहे price to free cash flow less than 10. बिझनेसमध्ये असं म्हटलं जातं, top line is vanity, bottom line is a sanity and free cash flow is a reality. म्हणून फ्री कॅश फ्लोला बघणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आहे डेट टू इक्विटी रेशो. कर्ज माणसावरलं असो की कंपनीवरलं असो ते कमीच असलेलं चांगलं असतं. त्यानंतर आहे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉय, हा 15पेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. तर या फिल्टरनुसार जर आपण क्वेरीला रन केलं तर आपल्याजवळ येतात जवळपास 55 कंपन्या. आता हे 55 स्टॉक जे आलेत या स्टॉकला डायरेक्टली जाऊन बाय नाही करायचं. या स्टॉकची ट्रेडिंग व्ह्यूमध्ये वॉचलिस्ट बनवायची आणि या स्टॉकला ट्रॅक करत राहायचं. या स्टॉकमधले व्हॉल्यूम बघायचे, टेक्निकल इंडिकेटर बघत राहायचे. ज्यावेळेस व्हॉल्यूम चांगली मुवमेंट दाखवेल, टेक्निकल इंडिकेटर्स एक ग्रीन सिग्नल देतील, चांगला चार्ट पॅटर्न यामध्ये दिसून येईल, त्यावेळेस जर तुम्ही अशा स्टॉकमध्ये पोझिशन घेतली तर कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला चांगले चांगले रिटर्न मिळत असतात. इवन मी देखील चांगले चांगले पोर्टफोलिओ मॅनेज करत असताना या मेथडचा वापर करत असतो. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, माझे जे फिल्टर्स आहेत त्याची व्हॅल्यू तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या अभ्यासानुसार, तुमच्या रिसर्चनुसार तुम्ही यापेक्षा देखील ॲडव्हान्स स्वरूपाचे फिल्टर लावू शकता आणि तुम्हाला नको असलेल्या कंपन्या फिल्टर आउट करू शकता आणि तुम्हाला हव्या असलेल्या कंपन्यांना तुम्ही सिलेक्ट करून त्यांची सेपरेट वॉचलिस्ट तयार करून त्यांना तुम्ही ट्रॅक करू शकता. माझी ही एक गोष्ट लक्षात राहू द्या, स्टॉक मार्केट ही अशी जागा आहे ज्यामध्ये 20 रुपयाची गोष्ट 200 रुपयाला भेटते आणि 200 रुपयाची गोष्ट सुद्धा 20 रुपयाला भेटू शकते. तुम्हाला ते फक्त ओळखता आलं पाहिजे आणि फिल्टरचा वापर करून हे ओळखणं आणखी सोपं जातं.
म्हणून अशा स्वरूपाने तुम्ही स्क्रीनरचा वापर करून मल्टीबॅगर कंपन्या शोधू शकता, ज्या की तुम्हाला 4 ते 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 15 ते 20 पटपर्यंत देखील परतावा देऊ शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील भावांनो सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर स्टॉक मार्केटशी निगडीत व्हिडिओ आपण मराठी भाषेतून रेग्युलरली अपलोड करत असतो. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल स्वतःची पाठ थापटून घ्या, कारण तुम्ही सिरियस लर्नर आहात. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना हॅपी इन्व्हेस्टिंग.